विद्यार्थी नापास झाला तरी पुढच्या वर्गात प्रवेश मिळणार, सरकारचा मोठा निर्णय. आज आपण पाहणार आहोत की राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना एक दिलासा आणि कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे हेच आपण पाहणार आहोत. या विद्यार्थ्यांना हा नियम लागू होणार. आता इंजिनिअरिंगमध्ये नापास झाल्यावरही तुम्हाला पुढच्या वर्गात प्रवेश दिला जाणार आहे. अभियांत्रिकीमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात उच्च व तंत्रशिक्षण विभागाने निर्णय घेतला आहे. दहावीच्या वर्गात नापास झालेल्या उमेदवारांना ATKTच्या माध्यमातून 11वीला प्रवेश मिळतो. याच पार्श्वभूमीवर उच्च व तंत्रशिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. तीनपेक्षा जास्त विषयांमध्ये विद्यार्थी नापास नसावा अशी अट आहे. तिसऱ्या वर्षात प्रवेश घेण्यासाठी इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाचे सर्व विषय क्लिअर असावे लागतात. अंतिम वर्षात प्रवेश घेण्यासाठी प्रथम आणि द्वितीय वर्षात नापास झालेल्या विषयात पास होणे गरजेचे आहे.